नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. रोज कुठल्याही मार्गाने घरामध्ये पैसे येतील, फक्त या दहा गोष्टी करा. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. तुमच्या घरामध्ये बरकत होण्यासाठी रोज ही कामं करा. अनेक वेळा अनेक प्रयत्न करून देखील घरामध्ये समृद्धी येत नाही, कष्ट करून देखील यश मिळत नाही आणि संपत्ती वाढत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक वेळा घरामध्ये नकारात्मक शक्तीचा वास आणि देव आणि पूर्वजांचा आशीर्वाद नसल्यामुळे शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक समस्यांना सामोरे जावे लागते. काम पूर्ण होत नाही. अशा वेळी मानसिक ताणतणाव निर्माण होतो. अशा परिस्थितीमध्ये आपण इच्छित असल्यास या उपायांचा अवलंब करू शकतो. वास्तुशास्त्रानुसार या उपायांचा अवलंब केल्याने व्यक्तीच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो. यांनी सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रोज कोणत्या दहा गोष्टी केल्या पाहिजेत हे आज आपण जाणून घेऊया. कोणत्याही शुभ कार्यामध्ये कापुराचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोषासह नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा कापूर अवश्य जाळावा. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा नियम असा आहे की तुम्ही जे काही देत आहे ते दुप्पट होऊन आता तुम्हाला परत मिळते. संपत्ती आणि अन्नाला धरून राहिल्यास ते निश्चितच तेवढेच राहील. परोपकारातील सर्वात मोठे काम म्हणजे दान आहे. त्यामुळे अन्नदान करा. अन्नदान केल्याने घरातील अन्नाचे भंडार भरून राहते. नंबर दुसरं म्हणजे संध्याकाळची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यामध्ये दोन लवंगा जरूर टाका. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा दिवा प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला देखील लावू शकता. असे केल्याने तुम्हाला देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे घरात बरकत येते. जेव्हा तुम्ही घरामध्ये चपाती बनवता तेव्हा तवा गरम झाल्यावर त्यावर थोडेसे दुधाचे थेंब शिंपडावे. असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्ती मिळते. यासोबत पहिली भाकरी गायीला खायला द्या. तसेच पिठाच्या गोळ्यामध्ये तुम्ही गूळ घालू शकता व तो गोळा गायीला देऊ शकता. पक्ष्यांना दररोज धान्य खाऊ घाला. हे देखील खूप चांगले समजले जाते. यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात. जीवनातील जीवनामध्ये प्रगती होते आणि सुख समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा सूर्यास्ताच्या नंतर मारू नये. असे मानले जाते की असे केल्याने देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते व तिथे अलक्ष्मी वास करते, बरकत होत नाही. जेवणाचे ताट नेहमी टेबलवर टेबलावर अथवा आपल्यासमोर ठेवावे. खाण्याचे ताट कधीही एका हाताने धरू नका. असे केल्याने अन्न प्रेत योनीमध्ये जाते. जेवल्यानंतर ताटामध्ये हात धुवू नका. ताटामध्ये अन्न कधीही ठेवू नका.
जेवल्यानंतर अन्न स्वयंपाकघरातच ठेवावे. बेड किंवा टेबलवर कधीही ठेवू नका. रात्रीच्या वेळी घरामध्ये खरकटी भांडी ठेवू नका. जेवण्यापूर्वी देवाची प्रार्थना अवश्य करा. जेवताना बोलू नका, रागवू नका. रात्रीचे जेवण कुटुंबियांसह बसून करा. जेवताना विचित्र आवाज काढू नका. रात्रीच्या वेळी दही सेवन केल्यास लक्ष्मीचा अनादर होतो. ज्यांना सुख समृद्धी हवी आहे त्यांनी रात्रीच्या जेवणामध्ये दही सेवन करू नये. अन्न नेहमी पूर्वेकडे आणि उत्तरेकडे तोंड करून घ्यावे. शक्य असेल तर स्वयंपाकघरातच बसून अन्न खावे. त्यामुळे राहूला शांती मिळते. सकाळी चूळ भरल्याशिवाय पाणी किंवा चहा पिऊ नका. गाय, ब्राह्मण किंवा अग्नीला उष्टे हाताने किंवा पायाने स्पर्श करू नका. नंबर चार, ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे कुठल्याही पाहुणा पाहुण्याला तो दिसणार नाही. बेडखाली झाडू अजिबातच ठेवू नका. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ असावेत. विशेषतः ईशान्य कोपरा नेहमी स्वच्छ ठेवावा. करिअरमधील स्थिरतेसाठी दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी ठेवणे शुभ नाही, म्हणून दक्षिण दिशा रिकामी ठेवू नका. घरामध्ये काळा, जांभळा आणि व्हायलेट रंग वापरू नका. बेडशीट, पडदे भिंतीचा रंग असला तरी वापरू नका. घरातील पायऱ्या पूर्वेकडून पश्चिमेकडे, उत्तरे उत्तरेकडून दक्षिणेकडे असाव्यात. या ईशान्य दिशेला कधीही जिना करू नका. घराच्या फरशीवर, छतावर, भिंतीवर छताला तडे पडू नये. असे झाल्यास ते त्वरित भरून घ्या. घरातील स्त्रीचा आदर करा. पाय दक्षिणेकडे तोंड करून झोपू नका. तुमच्या शर्टचा वरचा खिसा फाटला असेल तर दुरुस्त करा. कोणत्याही प्रकारचे मादक पेय सेवन करू नका. मांसाहार करू नका. सतत खोटे बोलू नका, त्यामुळे खूप वाईट घडते. दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा. वारंवार झोपण्याची सवय बदला आणि घरात सर्वत्र घाण पसरू नका. केस वाढवून देऊ नका.